महाकारुणिक भगवान बुद्ध हे जास्तीत आणि जास्तीत अधिक काळपर्यंत अनाथ पिंडिकाच्या जेतवन महाविहार श्रावस्ती इथे राहत असत. ही श्रावस्ती महानगरी प्रचंड महानगर असून तिथे व्यापारपेठ होती आणि या व्यापारपेठेमुळं तिथे अनेक लोक हे आयात निर्यात वेगवेगळ्या बंदरावर करत होते. आपल्या नाला सोपारा इथपर्यंत त्यांचा व्यापार चालायचा. भगवंताचा हा जेतवन महाविहार पूर्ण भारतभर प्रसिद्ध होता आणि या महाविहारामध्ये मोठ्या प्रमाणात भिक्षू महासंघ होता. त्यांची निवासाची व्यवस्था 7-7 मजली होती आणि प्रत्येक रूममध्ये एक भिक्खू राहत होता आणि ते अनाथ पिंडिकाने बनवलेले भिक्खू संघासाठी निवास होते. काही निवास हे जेत कुमार राजांनी सुद्धा बनवले होते. काही निवास हे पसेनजीत नावाच्या राजानं पण बनवले होते. लोकांचा संपर्क हा एवढा पक्का झाला की लोकांना सतत भगवंताला त्यांचं बुद्धामृत प्राशन केल्याशिवाय आणि त्यांच्या सानिध्यात राहिल्याशिवाय कुणालाही आनंद मिळत नव्हता, कुणालाही शांती मिळतच नव्हती, कुणालाही समाधान आणि सुख लाभतच नव्हतं. एवढं भगवंताचं हे वास्तव्य लोकांच्या जीवनाचं अंग बनलं होतं. किंबहुना लोक बुद्धाच्या ज्ञानाशिवाय जगूच शकले नाही.
आणि त्या महाविहारात त्यांना भेटायला खूप लोक येत असत. एवढे लोक येत असत आणि ते हातामध्ये प्रचंड फुलं आणत असत. मोठे मोठे त्यांचे फुलाचे डालगेच्या डालगे ते आणत असत आणि भगवंताच्या हातात देऊन त्यांची पूजा, त्यांचा सन्मान, त्यांचा आदर, त्यांचा गौरव आणि त्यांचं अनंत गुणांनी ते वंदन करत असत. भगवंताला जेवढी लोकांनी त्यांची पूजा केली आणि जेवढी लोकांनी बुद्धाला हे
रमाबाई मगरेन.
सन्मान सत्कार दिला, तेवढं भारतामध्ये भगवान बुद्धासारखा जगात कोणाचाही सत्कार झाला नाही, कोणाचाही सन्मान झाला नाही, कोणालाही शांती मिळाली नाही. म्हणून भगवान बुद्धाचा गौरव, भगवान बुद्धाचा आदर हे लोक आचरणानं करत राहिले. आचरण करून बुद्धाचा खरा सन्मान होतो. भगवान बुद्धानं शिकवलेली शिलाची आचारसंहिता, शिलाचं पालन ही खरी बुद्धाची पूजा होती. कुणालाही दुःख द्यायचं नाही, कुणालाही मारायचं नाही, कुणाची हत्या करण्यामध्ये आपण सहभागी व्हायचं नाही, कोणत्याच प्रकारे प्राणी मात्राला आपण छळायचं नाही, दुःख द्यायचं नाही. हे भगवान बुद्धाची शिलाची पूजा अशा पद्धतीनं लोक करत होती. सर्व प्राणी मात्रावर दया करून त्यांचं लालन पालन पोषण करून त्यांना जीवदान लोक देत होते. ही भगवान बुद्धाची पूजा होती. कोणाचे पैसे आणले तुम्ही, 1000, 2000, 10,000, 15,000, 20,000, तर ते आपण वेळेवर नेऊन देणं की बुवा एक वर्ष झाली या माणसाचे पैसे आपण आणले 10,000, तर आपण आणखी त्याला ताणत राहतो, ताणत राहतो, देतो देतो. तर असं न करता आपल्याकडे जर समृद्धी आहे तर आपण त्याला नेऊन दिलं पाहिजे. भगवंताची पूजा अशी शुद्ध शिलानं केली पाहिजे. म्हणजे दुसऱ्याचं घेतलेलं आपण त्याला देणं ही भगवान बुद्धाची पूजा आहे, ही शिलाची पूजा आहे. म्हणजे आपला जो लोभ आहे तो कमी करणं, धनाचा लोभ, पैशाचा लोभ, सोन्याचा लोभ, संपत्तीचा लोभ, घराचा लोभ, लेकराबाळाचा लोभ, अनेक प्रकारचा लोभ माणसाला राहतो. तो लोभ कमी कमी करत राहणं आणि कायमचा आपण लोभातून मुक्त होणं, लोभमुक्त जिंदगी जगणं ही बुद्धाची पूजा आहे. लोभानं भले भले लोक वायाला गेले, कलंकित झाले. लोभानं लोकांना कोटी कोटी पैसे घेऊन समाज तोडला, संघटना तोडल्या, देश तोडला. आणि म्हणून सर्वात काही जर वाईट असेल तर ते लोभ आहे. सर्वात जर काही वाईट असेल तर ती मनामध्ये दुसऱ्याबद्दल आरंभ होणारा द्वेष आहे. द्वेषाला परिपूर्ण कायमच खतम करणं, लोभाला मुळासकट काढून टाकणं ही बुद्धाची खरी पूजा आहे. आपलं आयुष्य हे किती राहणार आहे? आपली जिंदगी 60, 70, 80 वर्षापर्यंत, 80 तर लोक जगतच नाही. म्हणून आपली फॅमिली आहे, आपले लेकरंबाळ आहेत, तर आपण त्याच्यामध्ये संतुष्ट राहिलं पाहिजे. कोणत्याच प्रकारे पाप कर्म आपण मनामध्ये फॅमिली जीवन जगत असताना करू नये. परक्याच्या लेकीवर, परक्याच्या स्त्रीवर, परक्याच्या पत्नीवर कोणतंही मन आपण वाईट ठेवून वागू नये. निष्पाप वागावं. निष्पाप मनानं वागणं हे शिलाची पूजा आहे. म्हणजे भगवंताच्या धम्मात शिलाचं पालन हे निष्पाप पवित्र आचरण हे बुद्धाचं सन्मान आहे.
याप्रमाणे आपण आपल्या वाणीने शांत वातावरणात गोंधळ करू नये, वाणीने समाजात चुगलीचं बोलू नये, वाणीने आपसापसामध्ये चाडीचं बोलू नये, वाणीने आपल्या आपसापसामध्ये, मंडळामध्ये, समाजामध्ये, घरामध्ये हे कुणाची बदनामी करायचं बोलू नये, निंदा नालस्ती बोलू नये. अशा प्रकारचं शुद्ध कर्म करणं ही बुद्धाची पूजा आहे. किती चांगलं कर्म आहे. या कर्मानंच तर माणूस खऱ्या अर्थानं गौरव आणि तो प्रसिद्ध होतो. आणि मद्यपान, दारू, नशा पाणी, तमाखू, सिगरेट, बिडी सर्व नशेला सोडून देणं, नशा मुक्त होणं, नशेपासून आपला बचाव करणं, याप्रमाणे आपल्या पवित्र मनाला वाढवणं, अधिक वाढवणं, वर्धन करणं ही बुद्धाची पूजा आहे. ही पूजा केली म्हणजे आपल्याला सुख मिळणार नाही का? अशी जर पूजा आपण केली, हत्या न करता अलिप्त राहिलो, चोरी न करता अलिप्त राहिलो, व्यभिचार न करता अलिप्त राहिलो, असत्य न बोलता अलिप्त राहिलो, दारू, गांजा, मादक पेय यापासून अलिप्त राहिलो, तर या पवित्र कर्माने जर बुद्धाची पूजा केली तर आपली भरभराट होणार नाही का? आपला विकास होणार आहे की नाही? म्हणजे हा सर्वांग शिलाचं पालन करणं हा जीवनाचा विकास आहे. आणि म्हणून आपण पुन्हा पुन्हा याप्रमाणे बुद्धाची पूजा करावी. भगवान विहारात असताना एक भिक्खू होता, त्याला भगवंतानी ज्ञानी, हुशार, बुद्धिमान होण्यासाठी काही भिक्खू त्याला शिकवायला पाठवले, 500 भिक्खू.
की तू हे पाठांतर करत जाय. जसं आज आपण दररोज दररोज पाठांतर करतो एक एक शब्द पालीचा, म्हणजे उद्या तुम्ही मुखपाठ म्हणू शकाल. संध्याकाळी करतो आपण. तर त्याला 500 भिक्खू शिकवायला होते, पण त्याच्या या खोपडीत काय एकही शब्द पाठ होत नव्हता. त्याचं पाठांतर हे विसरून जायचं. सारे भिक्खू त्याला दोष देऊ लागले की काय माणूस आहे हा, काय भंतेजी हा, एक गाथा याची पाठ होईना. मग त्याला भिक्खूनी शिकवायला गेल्या, खूप भिक्खूनी, 500 भिक्खूनी शिकवायला गेल्या, तर त्या 500 भिक्खूनीला सुद्धा त्याचं मन कळालं की हे काय पाठ करू शकत नाही. सारे भिक्खू संघ, भिक्खुनी संघ याच्यात त्याची खूप पूर्णपणे वाताहत झाली, त्याची अवहेलना झाली की हा पाठांतर करत नाही. आपले लोक आज सर्वच्या सर्व बौद्ध पूजापाठ पूर्ण पाठांतर आहे का त्यांचं? बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना, बुद्धपूजा, महामळ सुत्त पाठ आहे. म्हणून हे जर तुमचं पाठ नाही तर तुम्ही बौद्ध उपासक म्हणून कोणतं तुमचं अधिष्ठान आहे? म्हणून आपलं अधिष्ठान राहिलं पाहिजे. तेव्हा भगवान बुद्धांनी त्याचे हाल पाहून, त्याची विस्मृती पाहून, त्याचा पूर्ण हा होत असलेला प्रकार बघून त्याला जवळ बोलवलं, त्याला समजून सांगितलं आणि भगवंतानी त्याला एक गाथा शिकवली. चक्षुना सवरो साधू, श्रोतेय सवरो साधू, घानेय सवरो साधू, साधू जिव्हाय सवरो, वाचाय सवरो साधू, साधु कायाय सवरो, मनसाच सवरो साधू, साधु सब्बत्त सवरो.
जो डोळ्यावर संयम करतो परिपूर्ण, जो कानावर संयम करतो परिपूर्ण, जो नाकावर संयम करतो परिपूर्ण, जो जिभेवर संयम करतो परिपूर्ण, आणि जो वाचेवर संयम करतो आपल्या तोंडावर, आणि जो आपल्या शरीरावर संयम करतो, आणि जो परिपूर्ण मनावर संयम करतो, मनावर परिपूर्ण प्रभुत्व करतो, तो सर्व प्रकारच्या दुःखातून मुक्त होतो. सब्बत्थ सवरो भिक्खू सब्ब दुःखा विनासये. साऱ्या दुःखातून मुक्त होतो. म्हणून दुःखातून तुम्हाला मुक्त व्हायचं तुमची अभिलाषा आहे तर तुम्ही परिपूर्ण इंद्रियाचा संयम केला पाहिजे. हे इंद्रियाचा संयम हेच बुद्धाची पूजा आहे, खरी पूजा हीच आहे. उत्तम मंगलामध्ये भगवंतांनी सांगितलं, काय सांगितलं? भगवान म्हणतात, खंतीच सोवच्च सतां, खंतीच सोवच्च सतां समनानंच दस्सनं कालेन धम्म सवनं एतं मंगलमुत्तमम्. खंती, खंती म्हणजे शांती. शांती बाहेरून मिळत नाही आपल्याला, बाहेरून आपल्यामध्ये येत नसते. बाहेरून जगातून आपल्या आतमध्ये कोणीच येत नाही. खरी शांती आतमधून उत्पन्न होते आणि आतमधून जे उत्पन्न होते तर ते आतमधलं बाहेर काढलं पाहिजे आपण. आतमधला मळ, आतमधला क्रोधाचा मळ, आतमधला द्वेषाचा मळ, आतमधला अभिमानाचा मळ, आतमधला घमेंडीचा मळ, आतमधला ईर्ष्येचा मळ, आतमधला हेवा करायचा मळ, आतमधला मीपणाचा अहमपणा करायचा मळ, आतमधला जळकुकडेपणाचा मळ, आतमधला लोभ आणि मोहाचा मळ, तृष्णेचा मळ, आसक्तीचा मळ जितका जास्त निघत राहील आणि आपलं आतमधलं मन जेवढं निर्मळ, निष्पाप, परिपूर्ण पवित्र होईल, तेवढी शांती माणसाला लगेच प्राप्त होते. शांतीमध्ये तीन गुण वाढत असतात. अमर्याद अनुकंपा वाढवली पाहिजे, अमर्याद सहनशीलता वाढवली पाहिजे आणि अमर्याद हे क्षमाशीलता वाढवली पाहिजे. यामुळे शांती मिळते. शांती ही आपल्या आतमधूनच जागी होते. म्हणून भगवान बुद्धाच्या तुम्ही बुद्ध रूपाला पहा, बुद्ध कुठे जरी असे उभे राहिले तर त्यांच्या चेहऱ्यातून शांतीचे तरंग निघायचे, त्यांच्या चेहऱ्यातून पूर्ण अनुकंपेचे तरंग निघायचे, त्यांच्या संपूर्ण अंगातून क्षमाशीलतेचे तरंग निघायचे, संपूर्ण गुणवत्तेचे तरंग, सारे बलच्या बल 10 बलाचे तेज बुद्धाचे असे निघायचे, सारा सुगंध चहू दिशेला पसरायचा. आणि त्याची लोकपूजा हे फुलानं करायचे. आपण सर्वजण त्या गुणाला आपल्यामध्ये जागवण्यासाठी बुद्धाचं वंदन दररोज 2 वेळ 3 वेळ करून आपल्यामध्ये बुद्धाची गुणवत्ता, बुद्धाची करुणा, बुद्धाची मैत्री, बुद्धाची तळमळ, बुद्धाचं प्रेम, बुद्धाचं शील, बुद्धाची प्रज्ञा जागवून आपण बुद्धाची पूजा केली पाहिजे. सर्वांचं मंगल हो.
साधु, साधु, साधु.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. शेवटची धम्मपालन गाथा. सब पापस्स अकरणं,
सब पापस्स अकरणं,
कुसलस्स उपसंपदा,
कुसलस्स उपसंपदा,
सचित्त परियोदपनं,
सचित्त पर्यन्तं.
एतं बुद्धान शासनं
एतं बुद्धानुशासनं.
धम्मं चरे सुचरितं
धम्मं चरे सुरितं.
नतं दुचरितं चरे.
न तं दुचरितं चरे.
धम्मचारी
धम्मचारी
सुखं सेति
सुखं सेति.
अस्मिन् लोके
अस्मिन् लोके
परम्मि च.
परम्मि च.
न तावता धम्मधरो यावता बहुभासति.
यावता बहुमासति.
यो चापंपि सुत्वानं धम्मं कायेन पस्सति.
धम्मं कायेन पस्सति.
सबे धम्मधरो
सवे धम्मधरो
होति यो
होति यो
धम्मं नप्पमज्जति.
धम्मं न पमज्जति.
नत्थि मे शरणं अय्यं
नात्थि मे शरणं अय्यं.
बुद्धो मे शरणं वरं.
बुद्धो मे शरणं वरं.
एतेन सच्चवजेन
एतेन सच्चवज्जेन
होतु मे जयमङ्गलम्.
होतु मे जयमङ्गलम्.
नत्थि मे शरणं अय्यं
नात्थि मे शरणं अय्यं.
धम्मो मे शरणं वरं.
धम्मो मे शरणं वरं.
एतेन सच्चवजेन
एतेन सच्चवज्जेन
होतु मे जयमङ्गलम्.
होतु मे जयमङ्गलम्.
नत्थि मे शरणं अय्यं.
Natthi me saraṇaṃ aññaṃ.
Saṅgho me saraṇaṃ varaṃ.
Saṅgho me saraṇaṃ varaṃ.
Etena saccavajjena.
Etena saccavajjena.
Hotu me jayamaṅgalaṃ.
Hotu me jayamaṅgalaṃ.
Namo buddhāya.
Namo buddhāya.
Namo dhammāya.
Namo dhammāya.
Namo saṅghāya.
Namo saṅghāya.
Sādhu.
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 गुडघ्यावर त्रिवार नमस्कार. Buddhaṃ namāmi.
Buddhaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi.
Saṅghaṃ namāmi.
Saṅghaṃ namāmi.
Ahaṃ vandāmi sabbadā.
Ahaṃ vandāmi sabbadā.
Āsīrvāda. Vaṇṇavaḍḍhako, balavaḍḍhako, sukhavaḍḍhako, ñāṇavaḍḍhako, paññāvaḍḍhako, tesaṃ saccena sīlena khantimettabalena ca, tepi tvaṃ anurakkhantu ārogyena sukhena ca te.
Sādhu, sādhu, sādhu.
गुडघ्यावर बसून बुद्धं नमामि.
Buddhaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi.
Saṅghaṃ namāmi.
Saṅghaṃ namāmi.
7ला 10 कमी असताना येत जा.